व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, असं म्हटलं जातं की भिकाऱ्याचं पोट कधीच भरलं जात नाही आणि अशीच काहीशी अवस्था आपल्याकडच्या काही राजकारण्यांची आहे. काही हा, मी प्रत्येक जणाचं नाव घेत नाही आहोत, विशेष करून देवेंद्र फडणवीस यांचं तर अजिबातच नाही. विचार करा तुम्ही, हा माणूस दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मुख्यमंत्री होता, त्यानंतर उपमुख्यमंत्री झाला आणि आता सुद्धा मुख्यमंत्री आहे. तरी सुद्धा या माणसाचं मुंबईमध्ये स्वतःचं घर अजिबातच नाही. यातूनच कळतं की हा माणूस निष्ठेनं काम करतो आणि सद्वृत्तीनं काम करतो. आता बोलायला काय, कोणी काहीही बोलू शकतो. फडतूस आहे, कलंक आहे. आता हे शब्द कोणाचे हे काही आम्ही नव्यानं सांगण्याची तुम्हाला गरज नाहीये. पण देवेंद्र फडणवीस यांना फडतूस आणि कलंक म्हणणारे जे कोणी आहे त्यांनी सहा सहा मजल्यांची मातोश्री दोन बांधली आहे, लंडनमध्ये मातोश्री तीन बांधली आहे. हे पैसे आले कुठून? कुठला व्यवसाय केला? कुठे नोकरी केली? काय धंदा केला? एक साधा फोटोग्राफर जो बापानं घेऊन दिलेला कॅमेरा घेऊन हेलिकॉप्टरमध्ये बसून फोटो काढत हिंडायचा, त्याच्या फोटोला एवढी किंमत आली का की सहा मजल्यांची इमारत बांधता आली? आलिशान, प्रत्येक फ्लोअरला एसी, यांच्या तर संडासात सुद्धा एसी असेल. काय सांगता, कमोड सुद्धा सोन्याचं केलं असेल यांनी घरामध्ये, सांगता येत नाही का, कुणी जाऊन बघितलं, कारण कोणाला तिथे एंट्रीच नाहीये. मातोश्रीच्या ज्या आवारातच एंट्री नाहीये कोणालाच. तुमचं आमचं सोडा, सर्वसामान्यांचं सोडा, यांच्या कार्यकर्त्यांनाच एंट्री नाही. अरे आमदारांना नाही, खासदारांना सुद्धा एंट्री नाहीये तिथं, न्यूज देत नाहीत आणि वर अपेक्षा करतात की आम्हाला मतदान करा म्हणून. कसं करणार लोक मतदान तुम्हाला? भिकारी धंदेत सगळे, छपरी धंदे करतात हे लोक. ह्यांचा पो घरगडी पत्राचालीचा घोटाळा केला, शेकडो मराठी कुटुंब रस्त्यावर आणले आणि त्याचा दळभद्री भाऊ सुनील raut. ह्याच्या अगोदर एक व्हिडिओ आम्ही जाहीरपणे दाखवला होता न घाबरता की मुलुंड आणि भांडूप भागामध्ये बघा हे लोक कसे पावत्या फाडत सुटलेत आणि जे गरीब बिचारे रस्त्यांवर फेरीवाले आपला व्यवसाय करत आहेत त्यांच्याकडे कशी जबरदस्तीने वसुली करत आहेत.
अनेकांना असं वाटलं की पावत्या फाडणाऱ्या हा सुनील raut नसावा, ते साधे सुधे कार्यकर्ते असावे. पण आता आम्ही जो व्हिडिओ दाखवणार आहोत तो व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. यामध्ये सुनील raut म्हणजेच या भोंगा rautचा भाऊ स्वतः स्पष्ट कबुली देतोय की होय, आम्ही वसुलीबाज आहोत. बघा व्हिडिओ.
अहो दहा रुपये जे जमा नगरसेवकांनी केलेले आहेत त्यांना दहा रुपये म्हणजे दहा लाख वाढले की काय, दहा हजार वाढले की काय? अहो एका फेरीवाल्याकडून तीस फेरीवाले बसतात, त्या तीस फेरीवाल्याकडून दोन वेळा त्यांनी दहा दहा रुपये जमा केले. अहो दहा रुपये जे जमा नगरसेवकांनी केलेले आहेत त्यांना दहा रुपये म्हणजे दहा लाख वाढले की काय, दहा हजार वाढले की काय? अहो एका फेरीवाल्याकडून तीस फेरीवाले बसतात, त्या तीस फेरीवाल्याकडून दोन वेळा त्यांनी दहा दहा रुपये जमा केले.
बघितलं, स्वतःच कसं निर्लज्जपणे सांगत आहे की अरे दहा लाख थोडी घेतले, दहा करोड थोडी घेतले, दहा रुपयेच तर घेतले. अरे बाबा, त्या फेरीवाल्यांकडून दहा दहा रुपये तुम्ही घेता, रोजचे किती होतात? अशा किती फेरीवाल्यांकडून तुम्ही पैसे घेता रोज? कशासाठी घेता? ही हप्ता वसुली नाही का? वसुलीबाज तर खरे तुम्ही आहात. लोकांना कशाला नावं ठेवता? खंडणीखोर आहात तुम्ही. आणि तुम्हा खंडणीखोरांच्या या वसुलीबाजीमुळेच मुंबईकरांनी यावेळी नाकारलंय. mumbai महानगरपालिकेमधून तुमची जी सत्ता निसटली ना हातातून, ती तुमच्या याच कुकर्मांमुळे निसटलेली आहे. कदाचित ह्या गोष्टी uddhav thackeray यांच्या लक्षात येणार नाही, ते तर ईव्हीएमवरच खापर फोडणार आहेत किंवा भारतीय जनता पक्षाने खूप वारेमाप पैसा वाटला असंच म्हणणार आहे. अरे ते पैसे वाटतात, ते मान्य आहे. भारतीय जनता पक्ष आणि EKNATH SHINDE हे पैसे वाटतात, मान्य करतो आम्ही. तुम्ही घेता त्याचं काय? जबरदस्तीने घेता त्याचं काय? कुठल्या कुठल्या कामांमध्ये किती किती टक्केवारी आहे तुमची, हे आता जगासमोर यायला लागलेलं आहे ना. तुमचाच तो पंट निखिल वागळे स्वतःच सांगतो ना, बाळासाहेबांच्या काळामध्ये भ्रष्टाचाराला शिस्त नव्हती, मात्र uddhav thackeray यांनी आपल्या कार्यकाळामध्ये भ्रष्टाचारावर शिस्त आणली, वीस टक्के मिळालेच पाहिजेत. आता पंच्याहत्तर हजार कोटींची वर्षाची तरतूद आहे mumbai महानगरपालिकेची, वीस टक्के किती होतात?
विचार करा ना, चौदा हजार कोटी वर्षाचे फक्त एका महानगरपालिकेमधून इतके खायचे, खाऊन करणार काय? किती पैसे खाल्ले तरी देखील आदित्यचा आवाज सुधारणार नाही आहे. तेजस ठाकरे ब्रँड बनणार नाही आहे, नाही होऊ शकत. अहो, ज्या वयामध्ये रडणार नातवंड शांत करायचं असतं त्या वयामध्ये हा माणूस अजूनही रडतोय. पक्ष चोरलन, चिन्ह चोरलन, हे चोरलन, ते चोरलन, काय रडारड चालू आहे बॉस. अरे थोडं काहीतरी तर शिका फडणवीसांकडून. <coughs> त्या माणसावर काय कमी टीका झाली का? काय कमी दूषणं लागली का? नाही ना. पण प्रत्येक वेळी तो माणूस उभा राहिला ना, संकटातून उभा राहिला तो. किनारे पर घर मत बसा लेना, मैं समंदर हूं, लौट कर जरूर वापस आऊंगा, हे त्यांचं विधान होतं. ते आले परत आणि दणक्यात आले, घासून नाही ठासून आले. आणि आता हे जे वसुलीबाज आहेत सुनील राऊतांसारखे, त्यांचे आता हाल होणार आहेत. त्यात मध्ये एक खूप मोठा बॉम्ब फुटला होता. रश्मी शुक्ला या ज्या पोलीस महासंचालक होत्या, या आता रिटायर झाल्या, त्यांच्या एका अहवालामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की uddhav thackeray यांचे आदेश असे होते की कुठल्या तरी एखाद्या प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीस आणि EKNATH SHINDE यांना अडकवा आणि त्यांना अटक करा. फडणवीस करतील माफ, शिंदे करतील का? लक्षात ठेवा, सुशांत सिंग राजपूत आणि दिशा सलियान केस अजून संपलेली नाहीये आणि आता तुमच्याकडे कुठलीच सत्ता नाहीये, महानगरपालिका पण नाहीये. आता बिहारवरून जर एखादी टीम आली ना एन्क्वायरीला, सीबीआय, सीआयडी कोणी, तुम्ही त्यांना क्वारंटाईन नाही करू शकत, अधिकारच नाहीत ते आता. ठीक आहे, आगे आगे देखो होता है क्या, बघूया काय काय होते ते. मित्रांनो, सुनील राऊतांसारखे जे वसुलीबाज आहेत आणि त्यांचे पाठीराखे ते संपादक, तो एक भिकारडा संपादक, हे आमचे शब्द नाही आहे, हे राजसाहेब ठाकरे यांचे शब्द येतात की इथे जवळपासच एक भिकारडा संपादक असतो. <coughs> त्याच भिकारड्या संपादकानं राजसाहेबांची मुलाखत घेतली होती. हा असा हास्यास्पद होती ती.
असो, हरकत नाही. जेव्हा ह्या असल्या लोकांवर आता चाप बसणार आहे, त्यामुळे यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, हे घाबरलेले आणि म्हणून आता यांची फडफड चालू झालेली आहे. म्हणून आता आरोप आणि प्रत्यारोप करणं सुरू झालं. हे लोक खंडणी वसुली करतात, हे लोक वसुलीबाज आहे, हे जबरदस्तीनं लुटतात लोकांना, हे यांनी स्वतः जाहीरपणे सांगितलेलं आहे, ते आम्ही तुम्हाला दाखवलेलं आहे. मित्रांनो, आपण एक एक रुपया कधीही भ्रष्टाचाराने कमवत नाही, वाम मार्गाने कमवत नाही किंवा कमवलेला एक एक रुपया आपण कधीही कुठल्याही गैरकृत्यात वापरत नाही. आपण यांच्यासारखे नाही आहेत. आपण स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवार आहोत. जाता जाता कळकळीचं आवाहन आहे, कर्कग्रस्त रुग्ण जे आहेत त्यांचे जे नातेवाईक आहेत, ज्यांच्याकडे जेवणाचे पैसे नाही आहेत, त्यांच्या जेवणाची व्यवस्था, गोरगरीब, त्यानंतर जे शेतकरी आहे जे हालाखीच्या परिस्थितीत आहे, गेल्या महिन्यातच वीस बावीस आत्महत्या झाल्यात महा marathwada मध्ये. ए नका रे आत्महत्या करू, आम्ही आहोत ना, आम्हाला सांगा ना तुमचे काय प्रश्न आहेत, आहे परिवार आहे सोबत. तर मित्रांनो, ह्या लोकांना आपल्याला मदत करायची आहे, त्यांच्या लेकरांचं शिक्षण, त्या लेकरांच्या पोटात दोन घास जावेत यासाठी सोय करणे हे आपलं आद्य कर्तव्य आहे. यासाठीच आपले प्रयत्न सुरू आहेत. तेव्हा या सत्कर्मांमध्ये ज्याला कोणाला जे काही योगदान द्यावंसं वाटतंय, सहकार्य करावं वाटतंय, सन्मान निधी, सहयोग निधी द्यावा वाटतोय, दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर अवश्य द्या. आम्ही वाट बघतोय मित्रांनो, कारण यंत्रणा खूप मोठी आहे. बोलणारे काही बोलू देत. काय होतं ना, आत्तापर्यंत जमले सत्तावन्न हजार रुपये, खर्च झाले त्र्याऐंशी हजार रुपये, वरचे पैसे कोणी टाकले? आम्हीच पोरा पोरांनी मिळून आपापल्या पदरचे थोडे थोडे गोळा करून कामं करूये. त्याचाही एक व्हिडिओ सादर लवकरच करणार आहोत, कारण काही लोकांना दाखवणं सुद्धा गरजेचं आहे की बाबा हो, आपण जे करतोय ते चांगलंच काम करतोय, आपण काय वाईट काम करत नाहीये. आपण काय सुनील raut आणि sanjay raut नाहीये, आपण uddhav thackeray नाहीये. प्रभू श्रीरामाचं नाव घ्या आणि या सत्कर्मांमध्ये तुमचं अमूल्य योगदान द्या, एवढंच कळकळीचं आवाहन आणि विनंती. रजा घेतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.